चैन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स, IPL 2025मध्ये कोणती टीम खतरनाक आहे? कोणती टीम जिंकणार मॅच? चैन्नई सुपर किंग्स मुंबई इंडियन्सला पराभव करणार का मुंबई इंडियन्स चेन्नई सुपर किंग्सला पराभव करणार? दोन्ही टीमांची Playing 11 कशी असणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्स ही दोन्ही टीमा IPLच्या इतिहासातील सर्वात सक्सेसफुल टीम आहेत. दोन्ही टीमांनी IPLचे पाच पाच वेळा विजेतेपद पटकावले आहे. तर यावर्षी कोणती टीम सहावी ट्रॉफी उंचावेल, कोणत्या टीमची Playing 11 तगडी आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहूया चेन्नई सुपर किंग्सची Playing 11 कशी असणार आहे. तर चेन्नई सुपर किंग्स सलामीला ऋतुराज गायकवाड आणि डिवॉन कॉन्वे येतील. एक बाद झाल्यानंतर राहुल त्रिपाठी, चौथ्या क्रमांकावरती शिवम दुबे, पाचव्या क्रमांकावरती दीपक हुड्डा, सहाव्या क्रमांकावरती सॅम करन, सातव्या क्रमांकावरती रवींद्र जडेजा, आठव्या क्रमांकावरती महेंद्रसिंग धोनी, नवव्या क्रमांकावरती रविचंद्रन अश्विन, दहाव्या क्रमांकावरती मथिशा पथिराना, 11व्या क्रमांकावरती नूर अहमद आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून चेन्नई सुपर किंग्सकडून खलील अहमद येईल. तर ऋतुराज गायकवाड आणि डिवॉन कॉन्वे यासारखे चेन्नई सुपर किंग्सकडे खतरनाक ओपनर आहेत. तर मधल्या फळीत शिवम दुबे, दीपक हुड्डा आहेत. तर फिनिशिंगची भूमिका महेंद्रसिंग धोनी, रवींद्र जडेजा यांच्याकडे असेल. तर चेन्नई सुपर किंग्सकडे रविचंद्रन अश्विन, नूर अहमद आणि रवींद्र जडेजा यांची स्पिनरची तिकडी आहे. तर मथिशा पथिराना हा चेन्नई सुपर किंग्सकडे डेथ बॉलर आहे. तर आता आपण पाहणार आहोत मुंबई इंडियन्सची Playing 11 कशी असणार आहे. मुंबई इंडियन्सकडून रोहित शर्मा आणि will Jacks हे सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर तिलक वर्मा, चौथ्या क्रमांकावरती सूर्यकुमार यादव, पाचव्या क्रमांकावरती हार्दिक पंड्या, सहाव्या क्रमांकावरती रॉबिन मिन्स, सातव्या क्रमांकावरती मिचेल सँटनर, आठव्या क्रमांकावरती अल्ला गझनफर, नवव्या क्रमांकावरती दीपक चहर, 10व्या क्रमांकावरती ट्रेंट बोल्ट, 11व्या क्रमांकावरती जसप्रीत बुमराह आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून मुंबई इंडियन्सकडून नमन धीर येईल. तर मुंबई इंडियन्सकडे रोहित शर्मा आणि will Jacks यासारखे खतरनाक ओपनर आहेत. तर मधल्या फळीत त्यांचे सूर्यकुमार यादव, हार्दिक पंड्या, तिलक वर्मा यासारखे खतरनाक इंडियाचे बॅट्समन आहेत. तर रॉबिन मिन्स याकडे फिनिशिंगची भूमिका असेल. तर मिचेल सँटनर आणि अल्ला गझनफर हे त्यांचे स्पिन बॉलर्स आहेत. तर दीपक चहर आणि ट्रेंट बोल्ट हे त्यांचे स्विंग गेंदबाज, पॉवरप्लेचे गेंदबाज चांगले आहेत, खतरनाकच आहेत. तर जसप्रीत बुमराह हा त्यांच्याकडे डेथ ओव्हरचा बॉलर आहे. तर मुंबई इंडियन्सची टीम देखील तगडी आहे आणि चेन्नई सुपर किंग्स टीम देखील खतरनाक आहे. तर यावर्षी मित्रांनो, आपणास काय वाटते, या दोन्ही टीमाच्या मध्ये कोणती टीम विजयी होईल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. यावर्षी कोणती टीम IPL जिंकेल, मुंबई इंडियन्स का चेन्नई सुपर किंग्स का आणखी कोणती टीम IPL जिंकेल? आपणास काय वाटते आणि या दोन्ही टीमपैकी कोणती टीम जिंकू शकेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण क्रिकेटचे चाहते असाल, महेंद्रसिंग धोनी, विराट कोहली, रोहित शर्मा क्रिकेटचे चाहते असाल आणि आपण महाराष्ट्रात असाल तर क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी या चॅनलवर आपण पाहण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला.